सर्वात मोठं आदत आणि दुसऱ्याचं मैदान, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील आणि सांगली जिल्हा शिवसेना आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान. सहर्ष आणि सहर्ष स्वागत.
आपल्या सांगलीचे सुपुत्र डबल केसरी Chandrahar Patil यांनी बैलगाडा शर्यतीचा जो धुरळा उडवला, त्याला तोड नाही, तोड नाही. आणि बैलगाडी शर्यतीचा तारणहार म्हणजे Chandrahar Patil पैलवान गडी आहे, त्याचा नाद करायचा नाही. नाद केला तर काय होतं माहित आहे? एकच पॉईंट वातावरण
धग धग जाळाचा धुराळा, गुलाल रंगलाया हाता हाताला, बघ बघ बाजून लागतोय कौलरा आपल्या. दिवस रात तुडवला पायरा, काय नाही दुसरा या ठाईरा, लाव लाव कपाळी गुलाल आज आपल्या.
करले कराडा, करले का धुरळा. या बैलगाडा स्पर्धेला देखील आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
ज्या पद्धतीने साहेब हरित क्रांती झाली, सफेद क्रांती झाली, तशी आज शेतकऱ्याच्या गोधनाची क्रांती आज शिवसेना पक्षाने करून दाखवलेली आहे साहेब. बैलगाडी स्पर्धा हे शेतकऱ्यांचं पॅरलल अर्थव्यवस्था होऊ शकते हे शिवसेनेच्या पहिल्या अधिवेशनाने दाखवून दिलेलं आहे साहेब.
आणि चंद्रहार दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत विमानाने घेऊन जाऊया.